शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक महानगरपालिकेतर्फे पंचवीस कोटी रुपये निधी खर्च करून हिरावाडी इथं साकारलेल्या स्वर्गीय सदाशिव गंगाराव भोरे कलामंदिराचं लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, ग्रामविकास तसंच पर्यटन मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेविका प्रियंका माने, पूनम मोगरे, रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप यांच्यासह अधिकारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते फीत कापून तसंच कोनशिला अनावरण करून कला मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं. हिरावाडी परिसरात महापालिकेच्या सहा एकर जागेत या कला मंदिराचं दोन हजार नऊशे चौरस मीटरचं बांधकाम करण्यात आलंय. या नाट्यगृहात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. नाट्यगृहाच्या पश्चिम बाजूस वाहनतळाची प्रशस्त व्यवस्था करण्यात आली आहे. दोन्ही बाजूंना प्रसाधनगृहांची व्यवस्था, कलाकारांना तालीम करण्यासाठी दोन्ही मजल्यांवर स्वतंत्र दोन हॉल, भव्य रंगमंच तसंच सुसज्ज मेकअप रूमही तयार करण्यात आला. नाट्यगृहात भव्य प्रकाश योजना, ध्वनी योजना, स्वयंचलित सरकते पडदे यासह बाल्कनीत दीडशे आणि खाली पाचशे अशा एकूण साडेसहाशे आरामदायी खुर्च्यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. यासह अत्याधुनिक सीसीटीव्ही यंत्रणा तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं अग्निशमन यंत्रणाही इथं कार्यान्वित करण्यात आली आहे.